धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, दादागिरी नहीं चलेगा.
एक एक उपोषणकर्त्यांचं नाव घ्या, त्यांनी पूजा करा.
मारुती पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपण येऊन आसनस्थ व्हायचं आहे आणि आपला उपोषण सुरुवात करायचं आहे. त्यानंतर किरण पुंडलिक कडू यांना विनंती करतोय. बामा धाऊ भंडारी, जयराम धोंडू कडू बाबा यांचा 10 दिवसाचा अनुभव आहे. मधुकर महादेव पाटील यांनी देखील 10 दिवसाचा अनुभव आहे. पंडित पाटील कानपोली,
ज्येष्ठ नागरिक.
कार्यकर्त्यांना विनंती करतो का काही खुर्च्या अशा टाकून घ्या इकडं. हे बसल्यानंतर आपल्याला पंडित पाटील कानपोली, संजीवन नामदेव पाटील, दीपक अनंत भागवत, राम गोविंद पाटील, शैलेश तानाजी आरिवले. शैलेशचं एक विशेष सांगायचं झालं तर काका वारलेले आहेत, आज त्यांचा 10वा उरकवून, परंतु एखाद्याच्या शेतकऱ्याच्या अंगात जो अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचा जो जोश असतो तो काय त्याला शैलेशला घरात बसू देत नाही. आणि शैलेश या ठिकाणी दुःख सोडून, बाबांचं दुःख सोडून आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी बसलेले शैलेशसाठी एक विशेष टाळ्या झाल्या पाहिजे. नितीन गणेश गणेश अनंत देशेकर, नितीन नारायण कडू, अजून किरण कृष्ण भागवत, मी सर्वांना विनंती करतोय की आपण बसून घ्या. मी महाराजांना विनंती करतोय का आपण यांचं पाठबळ वाढवण्यासाठी थोडा वेळ बसा. मी ठाकूर साहेबांना विनंती करतो. मी प्रभाकर शेठ या.
इकडं मंत्री तिकडं तरबूड झाली, इथं मंत्री पण राहिला नाही, म्हणून तरबूड नाही का तर रायगड जिल्हा हा माझ्या शिवाजी महाराजांचा आहे. जय महाराष्ट्र.
तर आज ह्या लोकांची अशी इच्छा होती, मला बरेच निरोप आले का बाबा तुम्ही एक वेळ 5 मिनिटं हजेरी द्या. आता मी पहिली शिकलेला आहे, माझा काय तेवढा अभ्यास नाही, पण मला एकच सांगायचं आहे पब्लिकला, आज 43 वर्षे लढा देत आहे. हो, पैशान वजन करीत होतो मी, सांगतो पैसा येणार नाही, माझ्या पब्लिकला न्याय देणारच. आज नाथपंथापासून जर इथंशी उत्पत्ती होत असेल तर हा कार्यक्रम सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हा भगवान महाराजांचं वचन आहे. पण एकच हे कार्यकर्ते आहेत, यांच्या मागं तुम्ही लागू नका. ही माझी इच्छा आहे का 43 वर्ष मी शिकार फिरलो ना, आज माझ्यावर कोर्टाची बारी आणलेली आहे, हायकोर्टाची. हे लक्षात घ्या ना, ही व्हिडिओ सगळीकडे पाठवा. आज ज्या ग्रस्त नाव घेत नाही, पण ज्या ग्रस्ताच्या बापाचा रोड बंद करून ठेवले कोणी भगवान महाराज आहे. आमदार कोण? पोर्या का पण कारण काय, याचा काहीतरी कारण असेल. आणि मग आपण काम करायला गेलो का पोलीस आहेत ना खंडणीच्या केशी टाकायला. अहो स्वतः माझ्यावर झालेली आहे. म्हणून शेतकऱ्यावर सावध राहा. कौरव किती होते? 101. पांडव किती होते? 5च होते. मग आता इथं 5च आहेत, इथं पांडव 5च आहेत. पण एक कोण साहेब होता? श्रीकृष्ण. म्हणून या गादीवर आज कोण आले? आणि भगवान महाराज. मी नाही, तुम्ही महाराज बोला, पण भगवान महाराज सगळीकडे प्रसिद्ध झाले. पण एकच सांगता, ज्यान ज्या मगर वचन न द्या, तुमच्या पाठी माझी माऊली भक्कम आहे. आज एकटा मी रडत होतो, लढत होतो आणि अजून चालूच आहे. MIDC सोडणार नाही. आज तुम्हाला सांगून ठेवता, ह्या चिंध्रण कंपनी चिंद्राणावर आमचा कचरा येणार आहे. कचरा आमच्या मिटिंगी झाल्या पाहिजे तेवढं जरा मला बोलवलं, बाबा कचरा चिंद्राणला जाणार. अजून लक्षात घ्या हो तुम्ही गावाल्या हो, ही फिल्डिंग घुसवली कुणी? आपल्याच लोकांनी. जमिनी घेतल्या तुमच्या, पहिली फिल्डिंग लावली ती. आणि याही काय केलं माहितीये का? काय करायचं आता इथं पडल्या तुमच्या गाल्यात. अहो कुठं भैया आणता, कुठं आधी तर तुम्ही आणता, आणता कुठं? वाटोला लावला 2014 पासून लोकांचा. आज कुणी महाराजांना हात नव्हता लावला कुठल्या, पण 2014 पासून आमच्यावर केशी झाल्या, आम्हाला मारलं, आम्हाला लोटून दिलं. किती योग्य सरकार आहे हो, सांगा ना तुम्ही मला. म्हणून एक लक्षात घ्या, कमलाचा फूल याच्यावर तुम्हाला थोडा अनुभव असेल. पण इंद्र होता, इंद्र ते सांगू नये आता, आता आईला श्राप दिला होता. मग त्याच्यावर कोण होता? भुंगू भुंगू काला काला कोण भुंगे ना का? म्हणून त्याच्यावर लक्षात घ्या. आता कमलाची फुलावर दिवस गेलो, मी लिहून देतो तुम्हाला. पण मला एकच बोलताय, मला थोडा समजला आता. अरे बाबा, दिबा पाटलांचं नाव जर नाही पडला तर आम्ही राजीनामा देऊ. माझी एकच विनंती आहे त्यांना का गाय गरीबाचा मालमत्ता कर माफ करा.
राजीनामा द्या, तुम्हाला 50 किलोचा हार भगवान महाराजांचा पडणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता काय असतं, माझी बीपी वाढलेली असताना अजून मला कार्यक्रम मोठं करत आहे, यांना मी सोडणार नाही आणि तुमच्या पाठी माझी माऊली भक्कम राहणार आहे. तुम्ही अजिबात घाबरू नका. मी स्वतः बसणार राहून ज्या दिवशी बसन यांना लाल टाकायला नाही लावतं भगवान महाराज समजू नका. तर ते याही वाटोला लावलाय, आज गाय गरीबाचं वाटून लावले. तर ऐकून घ्या, तुम्हाला काय बोलते माहितीये का? सप्लायर देव, जमीन काढून देव, कामाला लावू, अजिबात नाही. निफामला माझा पोर एकच देतो 10 पैकी, लक्षात घ्या. जमीन काढून या वर्षी अजून काय देत नाही. दुसरी गोष्ट, कामाला लावायची गोष्ट सोडून द्या. पियाचा पाणी सांगितलं MIDC मला, महाराज कुठं जा, नगरपालिकेमध्ये अर्ज भरला, इकडं जा तिकडं जा, म्हणजे आम्हाला कंपन्यांनाच पाणी नाही तर तुम्हाला कुठं देऊ? त्यांनी ऐकावं नाही व्हिडिओ माझी. मग विचार याला आता करायचं काय? चांगली गोष्ट आहे बाबा हो, पण तुम्हाला मी सोडणार नाही. पण एके आईची लेकरं जर तुम्ही झाली ना तर भक्कम तुमच्या पाठीशी आहे, घाबरू नका. ज्यांच्या बघा तुमच्या आधी मरण पण सोडणार नाही यांना, पण एकच राहा तुम्ही. एवढी जीत आहे भगवान महाराज, अजून सोडणार नाही यांना, मी कोणाला सोडणार नाही. तेही माझ्याजवळ यावा कार्यकर्ता येईल. आता काय जास्त बोलायला गेलो पुष्कळ आहे, पण अजून बोलणारे घाबरू नका. म्हणून सदा सुखी राहा, आनंदान राहा. माझी पब्लिक हीच माझा पैसा रोज दिसतोय, हो पैसा आहे, पैशाला किंमत नाही. लाचार नाही, लाचार नाही. अहो देवाने दिला संपणार नाही ना माणसाने दिला पुरणार नाही. आपलीच मोरी न मुताची चोरी असे होणार आहे. पण ज्याही जमिनी दिल्या ना विश्वास ठेवा, ये चोरांना अजिबात विश्वास ठेवू नको. नको ना आला तर मला बोलवा, तुमच्या सामनी त्याची गणपती यशवर राहणार नाही. आणि आल्या नाही हे मला असं वाटतं आतला आनंदाची गोष्ट आहे. ह्यो 100% आपला काम होणार, होणार म्हणजेच होणार. ह्यो दत्त महाराजांचा आवाज आहे.
आज तळोजा या भागामध्ये MIDCने जो अन्याय चालवला आहे, प्रचंड प्रदूषण चाललेलं आहे. पुढे आपण बोलू या ह्याच्या विषयात, तज्ज्ञ काही मंडळी येतील, त्यांची मतं मांडतील. इतकं प्रदूषण आहे की आजूबाजूच्या गावामध्ये तुमचे फुफ्फुसाचे आजार, कॅन्सरसारखे भयंकर आजार होणार आहे. रसायनी भागातले शेतकरी सुद्धा आंदोलन करतात MIDCच्या विरोधात. आपल्या पेण भागातले शेतकरी सुद्धा आंदोलन करतात. तेव्हा सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था दयनीय आहे. मित्रांनो, कोणताही राजकीय पक्ष, अगदी मी जबाबदारीने विधान करतोय, शेतकऱ्यांच्या समस्याकडे गंभीरपणे लक्ष देत नाही. आंदोलन केलं, जायचं, हजेरी लावायची, पाठिंबा द्यायचा, निघून जायचा. पण सातत्याने सातत्याने शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन 24 तास कोणीही लढत नाही. हे खेदाने नमूद करावंसं वाटतं. ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे आमच्याकडे अपेक्षा आहे ते सुद्धा गंभीरपणे इकडे बघत नाही. तर आपली लढाई आपल्याला लढली पाहिजे. आज आपण उपोषणाला बसलो. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, ज्यांना आधी पेमेंट घेतला त्यांना फसवलंय. मार्केट भाव तर जो 15 लाख चालू होता तो लाख 1.25 लाख भाव दिला.
आज जमीन तुम्ही खाजगी माणसाला कोणाला विकली, एखाद्या भांडवलदाराला तुम्ही विकली तर तुम्हाला प्रचंड भाव मिळेल. तेव्हा सरकारी भाव हा नेहमी कमी असतो आणि कोणाच्या खिशातनं द्यायचा आहे, कोणाच्या खिशातून द्यायचं आहे? शेतकऱ्याचं आयुष्याचं पिढ्याना पिढ्या परंपरेने जो शेती घेतो, शेताचं भाताचं पीक घेतो, अन्य पीक घेतो, भाजीपाला लावतो, कडधान्य घेतो, 12ही महिने शेतकऱ्याचं पोट ज्या जमिनीवर आहे ती तुम्ही त्यांना काढून घेणार, त्यांच्यावर अन्याय करणार, त्यांना नोकऱ्या देणार नाही, त्यांना बाजारभाव देणार नाही, त्यांना कसल्याही प्रकारचा न्याय देणार नाही. हे धोरण आणून पडलं पाहिजे. या धोरणाच्या विरुद्ध आपण लढतोय. ही लढाई आपण ताकदीने लढू, मला खात्री आहे आपण सगळे एकत्र राहू. आज अनेक कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत, त्या निमित्ताने आपले गावकरी तिथे आहेत. परंतु मित्र, आज आपण इथे जमलो ते आपण एवढेच नाही आहोत. आज संध्याकाळपासून माहोल बदलेल, वातावरण बदलेल. 2-3 दिवस आमचा अनुभव आहे. अनिल ढवळेंचे जेवढी जेवढी उपोषण, त्या उपोषणाचा मालक मीच होतो. तुम्ही उपोषण करते, निर्धास्त राहता. आणि मगाशी अनिलजींनी सांगितलं, आम्ही गाडीत येताना आम्ही चिंतित आहे, कारण ज्यावेळेला एखादं आंदोलन चालू असतं त्या आंदोलनाची सांगता यशस्वी झाली पाहिजे. ते आंदोलन कधीही मोडता कामा नये, त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्याचा पराभव होता कामा नये. मित्रो, हे तुमचं आंदोलन 3 गावांचं आंदोलन नाहीये. आज 750 एकर जमीन आपली घेतलेली आहे आणि त्यांची भूक भागत नाहीये. आता आपला एक निर्धार आहे, आम्हाला जमिनी ठेवणार आहात की आमच्याच जमिनीवर, आमच्याच भूमीवर, आमच्याच तालुक्यात, आमच्याच राज्यात तुम्ही आम्हाला परके ठरवणार आहात. हा सवाल आता सरकारला विचारायची वेळ आलेली आहे. आज आपले पिढ्या उद्ध्वस्त होत आहेत, गावकी उद्ध्वस्त होते, भावकी उद्ध्वस्त होते, गावाचं गाव पण नष्ट होत आहे. आणि काय होतं, तुम्हाला मी FSI वाढवून देऊ, टॉवरमध्ये राहायला जा, एक भाऊ इकडे एक भाऊ तिकडे. आज दुःखाचा प्रसंग असेल, एखादा माणसाचा मृत्यू झाला, अख्खं गाव तिथे जातं. 12 दिवस त्याची विधी होईपर्यंत 24 तास त्यांचं सांत्वन करण्याकरता, त्या कुटुंबाला धीर देण्याकरता, त्यांना तुम्ही एकटे नाही आहात, तुमचं दुःख ते तुमचं नसून आमचंही आहे हे सांगण्याकरता आपण 12 दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे जातो, त्यांना साथ संगत देतो, संध्याकाळी भजन असतं, त्यांचं दुःख कमी करायचं काम करतो. आज शहरामध्ये काय होतं, एखादा माणूस मेला, मी फ्लॅटमध्ये राहिलेलो आहे वाशीला, चौथ्या मजल्यावर मी होतो, अनेक ठिकाणी लोक तिसऱ्या चौथ्या मजल्यावर होतात, त्यांची एकमेकाची प्रेमाची बांधिलकी नसते. एखादा माणूस मेला तर आपल्याला कळलं तर आपल्याला वाटतं की त्याचं शेवटचं दर्शन घ्यायला पाहिजे, आपण तिथे जातो, त्याचे विधी होईपर्यंत त्या कुटुंबाबरोबर राहतो 12 दिवस. फ्लॅट संस्कृतीमध्ये एक माणूस मेला, दुसरा खाल्लं वाट बघतोय, मग याचं मयत निघाले का, मला ऑफिसला जायचंय.
त्याचं नाव निघालंय का मला कामाला येईल, काही कोणाला देणं घेणं नाही आहे. माणुसकीचा ओलावा नाही. ही लोक फक्त पैशाकरता जगतात, पैसा पैसा करून मरतात, त्यांना काही देणं घेणं नाही. आज आपलं गाव पण आहे, सुखदुःखाला आपण सगळे एकत्र असतो. किती वैरी असला, किती वाद असला तर ते एखाद्या व्यक्तीवर संकट आलं तर ते गावावरती आलेलं संकट आहे असं समजून आपण गाववाले त्यांच्या मागे उभे राहतो. मित्र, हे टिकवायचं आपल्याला, हे टिकवायचं आहे. मी वारंवार सांगतो, जमिनी विकून काही फायदा होत नाही. ज्यांनी ज्यांनी जमिनी विकल्या 95 गावामध्ये जाऊन हाल बघा, काही ठराविक लोकांनी पैसे कुठे गुंतवले असतील, बाकीच्या लोकांचा पैसा कुठे गेला. थोडीशी आपल्याला पण बदलला पाहिजे. महाराज, हे माझं काम नाही आहे, हे मी सांगून कोण कदाचित ऐकणार नाही. हे अपवित्र काम आपल्याला करून प्रबोधन केला पाहिजे. जमीन गेली की काय आम्ही आणतो, मोठ्या गाड्या आणतो, वाड्या बनतो. तुम्ही मगाशी मालमत्ता कराचा उल्लेख केला, तो टॅक्स सुद्धा आपल्याला एका फ्लॅटचा भरता येत नाही अशी परिस्थिती आहे. हा पैसा निघून जातो आणि मागून आपण देशधडेला लागतो. मध्यंतरी मी एक कोणीतरी तरुण मुलांनी बनवलेली व्हिडिओ क्लिप बघितली. गटारे आमुशेला एक नातू उभा आहे, ग्रामीण भाषेमध्ये त्या कावळ्याला शिव्या देतोय, ये ये तू मला काही ठेवला नाहीस, माझी जमीन तुझी जमीन होती, माझ्या बापाने विकली, गाड्या घोड्या उडवल्या आणि आज तुला घास घालायचा म्हटलं तर माझ्याच पोटात घास नाही, तुला मी कुठे घास घालू. तो त्या पित्रांना दोष देत होता. मित्र, याच्यातला टिंगल टवाळीचा भाग नाही, हा गांभीर्याने बघा. ज्या पूर्वजांनी आपल्या जमिनी अडचणी असून सुद्धा राखल्या, कुठे गहाण ठेवला नाही किंवा गरजेकरता गहाण ठेवल्या असल्या तर जोपर्यंत गहाण सोडवला जात नाही तोपर्यंत आपला शेतकरी झोपत नव्हता, अशी परिस्थिती आहे. बाजीराव शेठ बरोबर आहे ना? किंवा ज्येष्ठाला आपण बघितल्या डोळ्यांनी, तर आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या पितरांनी, आपल्या पूर्वजांनी जमिनी ठेवल्या म्हणून आज आपण इथे आहोत. या जमिनीचं जतन केलं पाहिजे. या जमिनीवरचा हल्ला हा आपल्या कुटुंबावरचा हल्ला, हा आपल्या गावावरचा हल्ला असं समजून आपण लढलं पाहिजे, रक्षण केलं पाहिजे. जमिनी संपादन केल्या, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या आपल्या या MIDC जमीन संपादन केलेल्या आहेत, ज्यांनी पेमेंट घेतलेलं आहे, कमी भाव दिलाय, त्यांना आजचा बाजार भाव वाढवून मिळाला पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सगळे कार्यकर्ते, उपोषणकर्ते यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर थोडासा मागे जाऊन नैनाच्या उपोषणाला जे बसलेली लोक होती, ढवळे साहेब असतील, आमचे कडू साहेब असतील, त्यांचे मी धन्यवाद मानतो की खरोखर ते लोक उपोषणाला बसले. ॲक्च्युली नैना हा प्रश्न संपूर्ण भागातला आहे, तो का जे उपोषणाला बसले त्यांचा नव्हता, पण तरी त्यांनी हिंमत दाखवून उपोषणाला बसले आणि खूप त्यांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न केले, त्यांचं मी खास करून अभिनंदन मानतो.
आज MIDC जर बघितलं तर आज आपण जमिनी विकतोय आणि त्याच जमिनीने जवळजवळ 20-20 पिढ्यांपासून आपल्याला पोचलेलं आहे. आणि आज जर आपण जमिनी विकल्यानंतर एका पिढीनेच आपण बर्बाद होणार आहोत आणि देशोधडीला लागणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपली गणती अशी होणार आहे की आपण परप्रांतीयासारखे आपल्याला जीवन जगावं लागणार आहे. आज बाजूला जर बघितलं तर आपली तळोजा MIDC जी आहे त्या MIDC मध्ये आज आपण 5000 एकरी MIDCच्या जमिनी घेतल्या. त्याच्यानंतर त्या MIDC मध्ये किती लोक कामाला लागली आणि आज काय परिस्थिती आहे. आज जर तुम्ही स्थानिक म्हणून जर पोरं जर तिकडे गेलात MIDC मध्ये नोकरीसाठी तर स्थानिक बघतात, ऍड्रेस बघतात आणि ते रिजेक्ट करतात. वास्तविक पाहता पूर्वीची परिस्थिती थोडंफार बघितलं तर योग्य होती की पूर्वी आपल्याकडे शिकलेली मुलं नव्हती, पण आज प्रत्येक गोष्टीत पुढे गेलेली मुलं आहेत. आपली इंजिनियर आहेत, ITI केलेली आहेत, बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी प्रगती केलेली आहे आणि तरी सुद्धा MIDC मध्ये आपल्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही. आणि आज दुसरी गोष्ट बघितली तर आज पोल्युशन बघितलं तर यांच्या मोठ्या मोठ्या हेवी गाड्यांचा आपण आपले रस्ते खराब होणार आणि त्याचा त्रास आपल्याला होणार आणि त्याचा फायदा काय आपल्याला, तर काहीच नाही. MIDC नोकरी सुद्धा नाही आज आपल्याला. ती जमीन म्हणजे आपली दुसरी आई आहे. ठीक आहे, आम्हाला सुधारणा नाही पाहिजे असं नाहीये, सुधारणा पाहिजे, पण ती सुधारणा कुठेतरी कायद्यानं बसली पाहिजे, कुठेतरी शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे का जेणेकरून पिढ्यानपिढ्या तो शेतकरी त्या फायद्यामुळे जगेल इथे. तर या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि मी खास करून चिंध्रण गावच्या या ग्रामस्थांना खरोखर मी त्यांचे धन्यवाद मानतो की त्याने उपोषणाला बसून या भागामध्ये एक पायंडा तयार केलेला आहे का जेणेकरून आसपासच्या भागामधली लोक सुद्धा उद्या प्रत्येक गावावर ही समस्या प्रत्येक गावावर येणार आहे. असं नाही की आज चिंध्रण गावावर आहे, उद्या मी वावंजाचा वावंजावर पण येणार आहे, इकडे शिरवली मोहदर इकडे सगळ्यांवर येणार आहे, कोणी याच्यातून सुटलेलं नाहीये. तर माझं एवढंच सांगणं आहे की सर्व इथल्या स्थानिक लोकांनी या उपोषणाला पाठिंबा देणं गरजेचं आहे. कारण आज प्रसंग चिंध्रण गावावर आहे, उद्या आमच्यावर येणार, परवा अजून कोणावर येणार. तर ह्या गोष्टीचं मी आज खरोखर या लोकांना आवाहन करतो की प्रत्येकाने इथे येऊन पाठिंबा दर्शवणं गरजेचं आहे. आणि खरोखर ज्या मागण्या असतील, मला तर एवढं म्हणायचं आहे, शेवटचं सांगतो का ज्या मागण्या असतील त्या कागदी स्वरूपात करून घेतल्याशिवाय माघार घेऊ नका, तोंडी स्वरूपात होणार नाही. मी माझं उदाहरण सांगतो की MIDC मध्ये नोकरी ज्याची जमीन गेली त्याच्या मुलाला नोकरी देण्यात येईल. मी माझं उदाहरण सांगतो, माझ्या वडिलांच्या मामा धोंगड्याच्या पाठचे, तर मला ते इंटरव्ह्यूला घेऊन गेले, त्यांनी जमिनीचा सर्टिफिकेट दाखवलं की या कंपनीत केलॉक्समध्ये आमची जमीन गेलेली आहे, तर या माझ्या भाच्याच्या मुलाला तुम्ही कामाला घ्या. तर त्यांनी सांगितलं नाही, तो आता नियम राहिलेला नाही, ते सगळं आता गेलं मागे, ते विसरून जावं तुम्ही. देशपांडे म्हणून मॅनेजर होते.
तर या ह्याच्यातून मी एवढंच सांगू इच्छितो की जे पण होईल ते कागदोपत्री करून घ्या, कारण पुढच्या पिढीला परत संघर्ष करण्याची वेळ येऊ नये, असंच करून घ्या. आणि मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो की जे उपोषणाला बसलेत त्यांनी हिंमत दाखवली आपल्या गावातल्यासाठी, गावातल्या जनतेसाठी आणि या संपूर्ण भागासाठी, त्यांचे मी खास करून अभिनंदन मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्या सरळ सूट आणि रास्त मागण्या आहेत आणि चुकीच्या आणि बेकायदेशीर मागण्या घेऊन आपण मंडळी बसलो नाही, बरोबर आहे? आपली पहिली मागणी काय आहे? आम्हाला आमच्या जमिनीच्या बाबतीत आमची फसवणूक झालेली आहे. जर अदानीला 15,60,000 रुपये प्रति गुंठ्यानी देत असाल तर तो भाव देखील आम्हाला मिळाला पाहिजे. ज्यांच्या आहेत त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांच्या जमिन्या विकलेल्या आहेत त्यांच्यासाठी लढाई आहे. ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांना लढता येत नसेल, जे लढण्यासाठी सक्षम आहेत ते इथं बसलेले आहेत आणि ते या लोकांना न्याय मिळवून देणार आहेत. जे इथं आले तरी नाही आले तरी मालुंगीलाही तोच न्याय मिळेल, कानपोलीलाही तोच न्याय मिळेल. चिंध्रणला बसलोय तो काही वेगळा न्याय मिळणार नाही, चिंध्रणला देखील तोच न्याय मिळेल. मित्रांनो, मुंबई ऊर्जामध्ये परिस्थिती काय झाली? स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन छेडलं आणि डोंगरावरच्या टावरला हेलिकॉप्टरनी मटेरियल अंबरनाथवरून नेलं. आंदोलनाची ताकद काय आहे? आम्ही ठरवलं किरणजींचा वाक्य सत्य होईल. 200 पेक्षा अधिक, 200 पेक्षा अधिक त्या नकाशात पहा, मोजा. कोण जर चुकीचा सांगत असेल तुम्हाला तर त्याला सांगा, आंदोलनाला ज्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आंदोलनाला बसलेले आहेत ते मूर्ख नाही आहेत. ह्या जमिन्या नकाशावरती त्यांनी लावलेल्या आहेत, या जमिन्या आज तगायत MIDC ला दिले नाहीत, कारण हा नकाशा आम्हाला MIDC ने दिलेला आहे, आम्ही बनवलेला नाहीये.
अजून 35% जास्त जमीन संपादित व्हायची आहे. त्या नकाशात तुम्हाला पाहिल्यानंतर ते कळेल, त्या जमिना कोणाच्या आहेत ते समजेल. वेळोवेळी आमचीच फसवणूक का करतात? तर त्याचं कारण असं आहे का आमच्यात एक संगता नाही. आता महाराजांनी सांगितलं का पाच पांडव, पाच पांडव ही वज्र तयार झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपण मंडळी या ठिकाणी आलो पाहिजे. आता खरं तर ही जे लोकप्रतिनिधी आहेत यांची जबाबदारी आहे. आता या ठिकाणी आपण आंदोलन पुकारल्यानंतर ते येतीलच, ते आपल्याला सांगतीलच आणि कदाचित त्यांच्याप्रमाणे देखील आपल्याला न्याय देखील मिळवून देण्याचा प्रयत्न करतील. पण मित्रांनो, 5 वर्ष झाली, 8 वर्ष टोटल झाली, 5 वर्ष आपण लढा लढतोय, सर्व पक्षीय बैठका भरपूर झाल्या, आमचा प्रश्न का सुटला नाही? आमचा प्रश्नच प्रश्न राहिला ना. आमचा प्रश्न सुटायला पाहिजे होता. कोणता प्रश्न सुटला? आमचा कोणता प्रश्न सुटला? अरे साधी गोष्ट आहे, चालू वर्षी MIDCचा काम सुरुवात झाल्यानंतर ज्या आमच्या शेतीचे बांध तोडले आणि त्याच्यामुळं आमची पिकती शेती खराब झाली, याचे पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई द्यायला पाहिजे होती, ती मिळाली का? ती दिली का? बरं दिली नाही तर का दिली नाही? मग आम्हाला नक्कीच न सांगता काय मिळणार आहे? धर्मराजाचं सरकार आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार आहे का? शिवाजी महाराजांनी काय सांगितलं होतं? का शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील हात लावायचा नाहीये आणि जर काय असं नुकसान झाला तर त्याची ताबडतोब नुकसान भरपाई लगेचच्या लगेच द्या. आपल्या सरकारकडे नाहीये तसं, आपलं सरकार नाही देऊ शकत का? करोडो रुपये अदानीला कर्जमाफी होतोय, तो अदानी जमीन इथं कशी काय घेतोय? अदानीचा प्रकल्प लॉस गेला ना साहेब, हजारो करोडो रुपये त्याला माफी दिली सरकारने, केंद्र सरकारने बँकांचा कर्ज घेतलेली माफी दिली, मग त्याच्याकडे ही जमीन घ्यायला पैसे कुठून आले? सरकारने जर या शेतकऱ्यांना या जमिनीचा योग्य मोबदला दिला आणि यांना जर भागीदार करून घेतले तर आंदोलन होईल का?
घ्या ना आम्हाला भागीदार. बोटावर मोजणे एवढे दोन चार जणच उद्योगपती आहेत. तळागाळातल्या शेतकऱ्याला देखील शेती नष्ट होत असताना त्याला देखील उद्योगपती बनवण्याची जबाबदारी घ्या ना. त्याची पोरं ग्रॅज्युएट आहेत ना. किरणजी आमचा MA आहे. सांगा ना, किरणजी जर आंदोलन उभा करू शकतो तर किरणजी या ठिकाणचा व्यवसाय का उभा करू शकणार नाही? व्यवसाय उभा करायला असा काय मोठा शिक्षण लागतं? अंबानीचं शिक्षण किती होतं? धीरूभाई किती शिकले होते? 10वी शिकलेला धीरूभाई जगाचा नंबर 1 उद्योगपती कसा बनला? अरे मग आमच्या शेतकऱ्यांच्यात ती स्किल नाही आहे का? परंतु आम्हाला तुम्ही संधी द्या, आमच्याकडची स्किल आहे ते आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्हीच मावळे होतो ना दादा, तर वेगळे कोण होते? आमचेच पूर्वज होते ना मावळे. आम्हालाच राजांनी जमिनी दिल्या ना. तर त्यावेळेस कुठे उद्योगपती होते, त्यावेळेस कुठे धनिक होते? शेतीच्या शेतसऱ्यावरतीच सरकार चालत होती. सरकारला कोणता उत्पन्न होता? हाच उत्पन्न होता. शेतीच्या शेतसऱ्यावरती सरकार जर चालत होती, मग आज शेती नष्ट करण्याची वेळ तुमच्यावरती का आली? आपण पाहिलं, पडघे असेल, टेंभोडा, वलवली या भागातली जमीन 25 वर्षापूर्वी अंबानीला दिली. काय उद्योग झाला होता तिथं? 25 वर्षापूर्वी ती जमीन अंबानीला दिली, तिथं उद्योग काय झाला? किमान 200-500 एकर जमीन होईल. आज टेंभोडा असेल, वलवली असेल, या बांधवांना तांदूळ विकत आणावा लागतात. शेतकरी असून देखील भूमिहीन करण्याचा काम जर कोणी केले असाल तर या सरकारने केला.